विकास कामाची वचनपूर्ती केल्याबद्दल माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांचा सिद्धिविनायक तसेच विवेकानंद कॉलनीच्या वतीने कृतज्ञता सोहळा आणि नागरी सत्कार संपन्न झाला. विकास कामे करत असताना प्रभागातील नागरिकांना विश्वासात घेऊन काम केल्यास त्यांच्याशी संवाद होत असतो, चांगल्या विचाराची देवाणघेवाण होत असून या माध्यमातून चांगलं काम उभं राहत असतं. सिद्धिविनायक आणि विवेकानंद कॉलनी या ठिकाणी नागरिकांच्या सहकार्यातून नियोजनबद्ध जमिनी अंतर्गत सर्वच विकास कामे पूर्ण झाल्यानंतर रस्त्याची कामे हाती घेतली. याचबरोबर मोकळ्या जागेत सुशोभीकरणाचं कामही मार्गी लावलं. त्यामुळे या परिसराची स्वच्छ सुंदर म्हणून ओळख निर्माण झाली. महापौर पदाच्या काळात शहर विकासाच्या प्रश्नांना गती दिली, त्यामुळे आपलं शहर कचराकोंडीमुक्त झालं. याचबरोबर लाईटचा प्रश्न मार्गी लावला. तसेच शहराचा अनेक वर्षाचा प्रलंबित पाणी प्रश्न अमृत पाणी योजनेच्या माध्यमातून सुटला. प्रभागातील विविध विकासाची कामं पूर्ण केली. नागरिकांना विकास कामांचा दिलेला शब्द पूर्ण करत वचनपूर्ती केली. त्यामुळे सिद्धिविनायक आणि विवेकानंद कॉलनीतील नागरिकांनी एकत्रित येऊन स्वयंस्फूर्तीने माझा जो नागरी सत्कार केला त्याबद्दल मी ऋणी आहे. या सत्काराच्या माध्यमातून आपल्या सर्वांमध्ये ऋणानुबंध निर्माण झाला, तर केलेल्या विकास कामाचं नागरिकांनी कौतुक केल्याबद्दल आनंद झाला. नागरिकांनी दिलेल्या शाबासकीमुळे विकास कामं करण्यासाठी प्रेरणा आणि ऊर्जा मिळत असते. मला कोणताही राजकीय वारसा नाही. विकास कामातून जनतेचा मिळालेला आशीर्वाद हीच माझी प्रेरणा आहे, असं प्रतिपादन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केलं. विकास कामाची वचनपूर्ती केल्याबद्दल प्रभाग 6 मधील सावेडी नाका येथील सिद्धिविनायक आणि विवेकानंद कॉलनीच्या वतीने माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांचा कृतज्ञता सोहळा आणि नागरी सत्कार संपन्न झाला. यावेळी गृहशिल्प सोसायटीचे chairman G K. Patil, vice chairman Dnyandev Shahane, doctor Swaroop Magar, Ganesh Mahale, Girish Chitta, Ashokrao Bhalerao, Sandeep Kulte, Milind Aher, Prakshep Somvanshi, Ketan Ballal, Shrinivas Firkoj, Gaurav Gugale, Rahul Musale, Nanasaheb Bhavar, Sunil Gunjal, Sachin Musale, Rahul Musale, Swapnil Parakh, Pratap Mhaske, Prasad Pawar, Sanjay Vaidya, Pramod Mohal, Rajendra Shukre, Prasad Patve, Pramod Mutha, Prakshep Somvanshi, Rajendra Langore, Ashok Shelke, Vishnu Misal, Bhagwan Gaikwad, Upendra Dharmadhikari, Krishna Bagade, Madan Jamgaonkar, Gaurav Gugale, Prasad Pawar, Pushkar Kulkarni, Nilesh Jadhav, Suraj Kurliye, Sarla Wakale, Jayabai Gaikwad, Sheetal Aher, Archana Kulthe, Suvarna Somvanshi, Latika Pawar, Pushpa Misal, Hemja Chitta, Naina Bhagwat, Triveni Bhalerao, Chhaya Gore, Sunita Deodhar, Pratibha Shahane, Pallavi Musale, Chhaya Gunjal, Pratibha Langore, Vaidehi Dharmadhikari, Manjiri Jamgaonkar, Mugdha Shukre, Sandhya Patil, Sushma Ugale, Shri Brahma तसेच सर्व सदस्य, सभासद, नागरिक, महिला मंडळ उपस्थित होते. यावेळी बोलताना चेअरमन GK Patil म्हणाले की माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी लोकांचा आवाज ऐकून प्रभागात चांगलं काम उभं केलंय.
नागरिकांनी केलेला सत्कार दुर्मिळ होत असतो, मात्र बाबासाहेब वाकळे यांचं कार्य लोकाभिमुख असून जनतेच्या हिताचे निर्णय घेतले जात आहेत. शहराचा कायापालट होत असल्याचा आनंद आम्हाला होत आहे, असं चेअरमन पाटील म्हणाले. तर व्हाईस चेअरमन ज्ञानदेव शहाणे म्हणाले, सिद्धिविनायक आणि विवेकानंद कॉलनीच्या विकास कामातून जो कायापालट झाला तसंच काम शहरातील इतर कॉलन्यांमध्ये व्हावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तर मनपात भाजपचे बहुमत नसताना देखील बाबासाहेब वाकळे हे महापौरपदी विराजमान झाले. त्यांच्या माध्यमातून नगर शहरात विकास कामे झाली. शहर कचराकुंडी मुक्त करण्यात मोठं योगदान आहे, त्यामुळे शहरातील कचऱ्याचे ढीग नाहीसे झालेत, असं यावेळी प्रास्ताविक करताना कृष्णा बागडे यांनी सांगितलं.
घरगुती आणि अत्यंत चांगला असा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी आपले आभारी आहे. आणि दुसरं असं की मी काय बोलणार, माझ्या कामाचा पाढा, माझं पूर्ण कुंडलीच तुम्ही वाचून दाखवली, मग मी काय बोलायचं. असं आपल्या एक घरगुती कार्यक्रमासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घेतला, तरी पण त्यातलं मी थोडंफार सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण मला निवडून दिलं, आपण मतदान केलं, त्यामुळं मी नगरसेवक होऊ शकलो हे मी कधीही विसरणार नाही. कारण आपण जर निवडून दिलं नसतं, आपण जर मला नगरसेवक केलं नसतं तर मी महापौर बनलोच नसतो. आणि मला आठवतं, पहिली आपली इथं मिटिंग झाली, भागवत असतील सर्वांनीच एक ठराव केला का आम्ही बाबासाहेब वाकळेंना मतदान करणार. म्हणजे जी इतकी तुम्ही मला माझ्यावर बर्डन टाकलं का, अरे मी तर पहिल्या वेळेस या भागात आलो, तरी पण इतकं माझ्यावर ठराव करून तुम्ही सांगितलं तुम्हालाच मतदान करणार, असं इतकं तुम्ही मला म्हणजे आदरपूर्वक सन्मान केला, त्यामुळं माझ्यावर बर्डन तर होतंच. आणि काम करणं हे माणसानी नगरसेवक ह्या अर्थातच नगरसेवक म्हणजे आपली सेवा करणार आहे हे ज्याला समजलं त्याला सांगण्याची गरज पडत नाही. आणि आपण तर इतकं भरभरून मला मतदान रूपी हे दिल्यामुळं माझं बी कर्तव्य होतं की आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त कामे व्हावीत, आपल्या भागाचा विकास व्हावा, आपल्या भागाचा विकास होता होता शहराचा विकास व्हावा. तरी पण आपल्या दुर्दैव होतं का आपल्या काळामध्ये कोरोनासारखी महामारी आली होती, तरी त्यावरही मात करून आपण जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न केला आणि हे सर्व शक्ती मला आपल्यामुळे भेटली. मला नेहमी सर्व भेटायचे आणि सांगायचे तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्ही बिनधास्त हे करत राहा. ह्या ताकदीमुळं आपल्यामुळं मी इथं उभा आहे. आणि एवढा चांगला घरगुती कार्यक्रम मला नाही वाटत शहरामध्ये कुठं बाकीचे फॉर्मॅलिटी किंवा काय ते होत असतात, पण जितका आत्मीयतेने जितका चांगल्या प्रकारे कार्यक्रम आपण घेतला, मी खरोखर आपले कधीही ऋणातून हे होऊ इच्छित नाही. यापुढेही आपण जे जे काम सांगाल, जे जे काही सांगताल ते नक्कीच मी करण्याचा प्रयत्न करीन. आणि आपण आता आपला वार्ड झाला, पण शहरासाठी सुद्धा काहीतरी देणं लागतो, या माध्यमातून आपण नक्कीच शहरासाठी सुद्धा चांगलं काम करू. आपला वार्ड चांगला झाला, शेजारचे वार्ड आपण बरेचसे चांगले करण्याचा प्रयत्न केला. 5 नंबर वार्ड असेल, इकडं 4 नंबर असेल, 8 नंबर असेल, आपण महापौर झाल्यावर असं कुठलाही भेदभाव न ठेवता एकदा महापौर झाले म्हणजे शहराचा झालं आणि कोणी आपल्याला मत केलं किंवा नाही दिलं तरी ते न ठेवता जास्तीत जास्त कसे कामं करता येईल ते करण्याचा आपण प्रयत्न केला. आणि मला कुठलाही राजकीय वारसा नसल्यामुळं किंवा कोणी हे नसल्यामुळं मी माझा राजकीय वारसा म्हणजे आपले नागरिकच समजतो हे समजून ज्यावेळेस आपण काम करतो तर नक्कीच चांगले काम होण्याची जास्त शक्यता असती. ते आपण नक्कीच यापुढेही करत राहू. आपण एवढं मोठं मला बोलून सत्कार केला, माझं कौतुक केलं, त्याबद्दल आपले मी कधी न विसरणार असे उपकार मानतो. आणि आपण परत एकदा मी परत हात जोडून विनंती करतो की आपण भरभरून जे माझ्यावर हे आनंदाचा वर्षाव करता तो हा असाच राहावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
काका, कृष्णा काका, कॉलनीतले सर्वच मान्यवर बंधू भगिनींनो आणि आजचे जे आपल्या कामातून उत्सव मूर्ती खऱ्या अर्थानं झालेले आहेत, लोकाभिमुख, लोकांसाठी जगणारे, लोकांसाठी झटणारे आणि लोकहिताचा सदा सर्वदा विचार करणारे असे माननीय बाबासाहेब वाकळे आणि तितकेच त्यांना समर्थपणे साथ देणारे, ज्यांच्या व्हॉट्सअपचं स्टेटसच मुळात 24/7 आहे, असे म्हणजे 24/7 फॉर पीपल असं आयुष्य.
कामाबद्दल तर बोलणं झालेलंच आहे, जास्त वेळ घेत नाही. तुमच्या सोपवलेली जी जबाबदारी आहे लोकसभा प्रचार प्रमुख म्हणून, त्या सगळ्या कार्यात आम्ही आपल्याबरोबर आहोत हे गृहीत धरलं तुम्ही आम्ही. आणि त्याच्यानंतर.
पाण्याचा प्रश्न सुटला आणि आपल्या कॉलनीमध्ये लाईट पण आली आणि ह्या सिद्धिविनायक परिसराचं सुशोभीकरण पण झालं आणि आता ते दोनदा नगरसेवक झाले, महापौर पण झाले आणि पुढच्या वेळेस पण आपण त्यांनाच निवडून देणार आहोत आणि आपले नगरसेवक म्हणून त्यांना आपण दत्तक जरी घेणार आहोत तरी पण माझी पण इच्छा आहे, मी जरी राष्ट्रवादीचं काम करते पण माणूस चांगलं आहे, व्यक्तिमत्व चांगलं आहे, म्हणून माझी पण इच्छा आहे की त्यांनी एकदा तरी आमदार व्हावं. कारण पूर्वी कसं होतं, सिद्धिविनायक कॉलनी सावेडी गाव हे जामगावकर काकूंना पण माहिती आहे, हे एकच होतं, बाकीचा परिसर विकसित नव्हता, तेव्हा सावेडी आपल्याला लांब वाटत नव्हतं. आणि
कार्यक्रम आपला आहे आणि आजचे उत्सवमूर्ती आपलेच आहेत. खरं सांगायचं तर या सोसायटीत येऊन मला हार्डली 2-3 वर्ष झाली असतील आणि सगळा सुधारणांचा काळ हा आमच्या समोर होत गेला. अगोदरच्या अडचणी मला तितक्याशा माहिती नाहीयेत, त्या आता बऱ्याच जणांनी तुमच्या समोर उद्धृत केल्या, सांगितलं की असे खड्डे होते, रस्त्यांची अवस्था वाईट होती, पाण्याची अवस्था वाईट होती. सुदैवाने या गोष्टींचा मला सामना करावा लागला नाही, पण तरीही यापेक्षा वेगळ्या ज्या गोष्टी मला जाणवल्या त्या मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडणार आहे.
एक आई म्हणून एक जागरूक.
बाबासाहेब पाटील वाकळे, खरं सर्वांनाच माहिती आहे, म्हणजे आपल्या परिसराची आधीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती, म्हणजे गेल्या 16 वर्षापासून मी इथे सिद्धिविनायक सोसायटीमध्ये ज्यावेळेस पाऊस यायचा त्यावेळेस ॲक्टिवा असेल तर काढायला भीती वाटायची, कारण मी स्वतः बऱ्याचदा ॲक्टिवावरून पडलेली आहे एकदा दोनदा, कारण ॲक्टिवा बऱ्याचदा स्लिप होते ज्यावेळेस खड्डा असेल, पाणी साठलेलं असेल त्यावेळेस. हा सर्वात मोठा जो प्रश्न आहे रस्त्यांचा, तो केवळ आणि केवळ म्हणजे बाबासाहेब पाटील वाकळे यांच्या याच्यातून तो मार्गी लागलेला आहे. म्हणजे हा सर्वात जास्त महत्त्वाचा प्रश्न होता.
प्रतिनिधी Vinayak Misal, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.